नमस्कार मंडळी, आजची कविता थोडीशी लांबलचक आहे आणि शेवटपर्यंत पहा म्हणजे तुम्हाला त्याचा अर्थ कळेल आणि कशी वाटली मला कमेंट करून पण सांगा. तर आजच्या स्वरचित कवितेचे नाव आहे प्रेरणा भाषण कविता. आपण आपल्याकडे असलेले चांगले विचार, चांगल्या गोष्टी इतरांना देऊ शकतो का? किंवा इतरांच्या चांगल्या गोष्टी व विचार आपण आत्मसात करू शकतो का? हा त्यामागचा हेतू म्हणजेच प्रेरणा. आई वडील आपल्याला चांगल्या सवयी वळण लावत असतात. हल्ली मुलांना वाटते आपल्या मनाचा विचार आई वडील करीतच नाहीत. सतत अभ्यास करा असेच म्हणत असतात, स्वतःच्या मनाने वागू देत नाहीत. स्वतःसाठी कधी जगावे, कसे राहावे असेच वाटत असतं ना. परंतु मुलांनो, आई वडील हे योग्यच सांगत असतात, तुमच्या भल्याचाच विचार करीत असतात. तुम्हाला त्यांना घडवायचं असतं, पण तुम्हाला ते वाईट वाटतं. त्यांच्या विचाराने वागलात तर तुमचे भलेच होणार. त्यांचे संस्कार अस्तित्वात आणा, आचरण करा, तुम्हाला कधीच अडथळे येणार नाहीत. संस्कार कधीच विसरू नका, तुम्ही चांगल्या मार्गी लागाल असे मला वाटते. तुम्हाला एक गोष्ट सांगावीशी वाटते. एकदा एका ऑफिसमध्ये मुलांना मुलाखतीला म्हणजे इंटरव्ह्यूला बोलाविले होते. सर्व मुले ज्याच्या त्याच्या परीने अभ्यास करून आले होते. काही मुले मुलाखत देऊन बाजूला बेंचवर बसले होते. प्रत्येकजण गेटमधून पायऱ्यावरून आतमध्ये आलेले होते. त्यातला एक मुलगा सामान्य घरातला होता. तो पायऱ्या चढत होता. त्या पायऱ्यावरती चपला बुटे उलटे सुलटे पडलेले होते. ते त्याला दिसले.
त्याने ते सरळ उचलून एका ठिकाणी बाजूला ठेवले. परत पायऱ्या चढू लागला. तिथे त्याला कागदाचे तुकडे दिसले, कचरा दिसला. त्याने तो उचलला. परत दोन तीन पायऱ्या चढला. तिथे अजून कागदाचे तुकडे दिसले. परत त्याने उचलले. परत दोन तीन तुकडे दिसले. त्याने ते उचलले आणि तिथे बाजूला कचऱ्याच्या डब्या डब्यामध्ये त्याने ते टाकले. मुलगा ऑफिस रूमपर्यंत पोहोचला आणि सरांना आत येऊ का म्हणत होता. सरांनी आतमध्ये यायला सांगितले. घाबरलेल्या अवस्थेत मुलगा खुर्चीवर बसला. त्याला प्रश्न पडला, सर आपल्याला आता काय प्रश्न विचारतील माहीत नाही. मुलगा शांत बसला. सर त्याच्या तोंडाकडेच बघत होते. मुलगाच म्हणाला, सर मी मुलाखतीला आलो, तुम्ही मला प्रश्नच विचारत नाही. त्यावर ते म्हणाले, तुझी मुलाखत घ्यायची नाही. मुलगा घाबरलेल्या स्वरात म्हणाला, सर का बरं, काय झाले? त्यावर सर म्हणाले, बेटा तुझी मुलाखत केव्हाच घेतली आणि त्यात तू पाससुद्धा झालास. सर कसं काय, माझं चुकलं का? तुम्ही असे का बोलत आहात? त्यावर सरांनी ऑफिसमधले पूर्ण लाईट लावलेत आणि सी सी टी व्ही चालू केला. त्यात मुलगा केर कचरा उचलताना, बुट्ट चपला उचलताना दिसत होता. बेटा, ही मुलाखत कुठल्याही जनरल नॉलेजची नव्हती, ती तर खऱ्या संस्काराची होती आणि ती तू पास केली. ज्याला संस्कार वळण आहे तू तो कुठल्याही यशाची पायरी चढू शकतो. मुलगा कावराबावरा झाला. त्याच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. तो म्हणाला, माझ्या आई वडिलांचे संस्कारच माझ्या यशाची शिदोरी आहे सर. सरांनी सर्व मुलांनी टाळ्यांचा कडकडाट केला. मुलगा मोठ्या शासकीय नोकरीला लागला. म्हणून सांगावेसे वाटते की आई वडिलांचे संस्कार कधीही विसरू नये. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.